गिधाडे MH 40 9115. या बसमध्ये विद्यार्थी बसलेले आहेत. सकाळी 6 वाजता ही बस शालेय विद्यार्थी घेण्यासाठी शिरपूर बस स्थानकावरून मार्गस्थ होत आहे. या बसचे एकूण 16 खिडक्या आहेत. 16 खिडक्यापैकी 6 खिडक्या ह्या शाबूत आहेत आणि 10 खिडक्यांचे काचच नाहीत. तर आपण या बसमधील बसलेल्या शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्या भावना जाणून घेत आहोत. दीदी, आपण कुठून बसलात आणि कुठे जात आहात?
आम्ही गिधाड्याहून बसलेलो आहेत आणि शिरपूरला कॉलेजला जात आहोत.
बरं, या बसमध्ये आपल्याला थंडी किती प्रमाणात वाजते?
खूप जास्त प्रमाणात वाजते. या बसांच्या खिडक्या फार तुटलेल्या आहेत, त्यामधून आम्हाला खूप थंडी जाणवत आहे. आम्ही कॉलेजचे विद्यार्थी आहोत. आम्ही मालपंगूर कॉलेजला जात आहोत.
ही बस आपल्या गावाला किती वाजता येते सकाळी?
7:30 वाजता येते.
बरं, धन्यवाद. दीदी, आपलं काय मत आहे?
खिडक्यांची वाईट परिस्थिती आहे, त्यांना लवकरात लवकर सुधारित करण्याची खूप आवश्यकता आहे, कारण आम्हाला थंडी खूप प्रमाणात असते.
धन्यवाद. दीदी, आपल्या मागची खिडकी शाबूत आहे का पूर्णपणे?
नाही नाही.
काच आहेत त्याला?
एकच काच आहे.
मग आपल्याला थंडी वाजते बसमध्ये?
भरपूर.
धन्यवाद. आपण बघत आहोत, आसन क्रमांक 19-20ला महिला राखीव सीट आहे, त्याला खिडकी नाही काचेची. त्याचप्रमाणे आसन क्रमांक 21-22 महिला राखीव, खिडकी नाही. त्यातल्या त्यात विशेष लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हटल्या जाणाऱ्या पत्रकाराचे जे आसन सीट आहे, सीट क्रमांक 27-28 यालाही खिडकी नाही. तर दादा, आपण काय म्हणतात?
दादा, टाईमचं बंधन नाही गाडीला. टाईमचं बंधन नाही गाडीला.
हां.
सकाळी 6 वाजेपर्यंत येते गाडी.
नाही, बस स्थानकाहूनच 6:30ला सुटते गाडी.
6:30ला.
हो. या खिडकीबद्दल आपलं काय म्हणणं काचेचं?
खिडकी नाही आहे ना मग.
आपलं काय म्हटलं दादा?
तर नमस्कार, मी खर्दे पातळ्याहून बसलो आहे आणि आता मी शिरपूरला जात आहे. तर मी शालेय विद्यार्थी आहे आणि या सकाळमध्ये आम्ही 6 वाजता बसमध्ये येतो. तर या बसची तुम्ही दुरावस्था बघू शकता. इकडे त्या बसला काचच नाही, एकच काच आहे आणि कडाक्याची थंडी पडत असल्यामुळे आमचे लई हाल होत आहे. लई दिवसापासून हीच बस येते आणि लई सगळेच बसांचे असेच हाल आहेत. रोजच थंडी वाजते, आम्हाला लई त्रास होतो.
बघा, आता सध्या गेल्या 8 दिवसापासून कडाक्याची थंडी पडत आहे आणि या थंडीमध्ये या बसची ही अवस्था बघा.
आसन क्रमांक इथं लिहिलेला आहे 35-36ला विंडो नाही, खिडकी नाही, काच नाही. ही अवस्था शालेय विद्यार्थी बसतील तरी कसं? आसन क्रमांक 42, 43, 44ला विंडो नाही. आसन क्रमांक 33-34ला विंडो नाही. आसन क्रमांक 25-26ला काचच नाही इथं. दादा, आपलं काय मत आहे? आपल्या शेजारील खिडकीला काच आहे बघा. अशी अवस्था या ठिकाणी झालेली आहे या बसची. तरी सुद्धा ही बस सकाळच्या वेळेस मार्गस्थ केली जाते. जर अशी बस असेल तर हिला दुपारून ज्यावेळेस थंडीने अशा वेळेस मार्गस्थ करायला काही हरकत नाही. परंतु राज्य परिवहन महामंडळातर्फे या बसचे नियोजन केलं जात नाही. आपण बघत आहोत इथे चालक साईडला या विंडोतील काचच नाही. अशा परिस्थितीत जर चालकच सुरक्षित नाही तर बसमधील प्रवासी कसे सुरक्षित असणार? या थंडी, कडाक्याच्या थंडीमुळे चालकाच्या हातातील पंजांना गारठा येऊन जर वाक आला आणि स्टेअरिंग सांभाळू शकला नाही तर अशा परिस्थितीत अपघात होणं हे निश्चितच आहे. तरी महामंडळाने अशा गोष्टीकडे लक्ष देऊन अशा बसेसचे दुरुस्तीकरण करणे, त्यांना थंडीच्या चाहूल पाहून थंडी किती प्रमाणात आहे अशा पद्धतीने ते निरीक्षण करून त्यांना काचा बसवणे हे अनिवार्य आहे.